नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारद्वारा निर्गमित करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचा बोलबाला संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. परंतु या योजनेमध्ये काही अनुचित प्रकार सुद्धा घडत आहेत, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जुलै आणि ऑगस्ट या दोन टप्प्यात तब्बल एक कोटी एकोणसाठ लाख बहिणींना चार हजार सातशे सत्याऐंशी कोटीचा लाभ देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हा लाभ देत असताना काही अनुचित प्रकार सुद्धा घडलेला आहे. तो अनुचित प्रकार कोणता आहे बघा. सातारा जिल्ह्यातील एका पुरुषाने तीस महिलांच्या आधार कार्डचा वापर करून लाडकी बहीण योजनेसाठी तीस वेगवेगळे अर्ज केले होते आणि त्या तीस अर्जापैकी सव्वीस अर्जांना एकच बँक खाते संलग्न करण्यात आलेले होते, अशी माहिती तपासादरम्यान समोर आलेली आहे. त्यामुळे हा घडलेला गैरप्रकार उघडकीस आला होता. अशातच आता आणखीन एक प्रकरण समोर आले, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये बारा पुरुषांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरल्याचे समोर आले आहे. या महाशयांनी तर आधार कार्डवर स्वतःच्या फोटोऐवजी महिलांचे फोटो लावून आधार कार्ड तयार केले होते. संभाजीनगरमध्ये ऑनलाईन अर्ज भरले होते आणि अर्ज भरताना त्यांनी स्वतःच्या आधार कार्डचा फोटो अपलोड केला होता. तसेच त्यांनी हमीपत्रामध्ये सुद्धा स्वतःचे नाव लिहिले होते, पण फोटो अपलोड करताना त्यांनी महिलांचा फोटो अपलोड केला होता. बालकल्याण विभागाकडून अर्ज पडताळणी सुरू करत असताना असा प्रकार उघडकीस आलेला आहे. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी केलेल्या अर्जाची सविस्तर तपासणी होणार नाही त्याचा अंदाज जर तुम्हाला असेल तर अशा प्रकारचा अंदाज तुम्ही दूर करायला पाहिजे, कारण बालकल्याण विभागाकडून सर्व अर्जांची छाननी केल्यानंतर आणि पूर्ण फॉर्मची शहानिशा केल्यानंतरच पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळं सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही पैसे जमा होत आहेत किंवा जमा होणार आहेत त्याबद्दल उशीर होण्यासाठी हे सुद्धा एक सबळ कारण मानलं जात आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला अशा प्रकारचे काही अनुचित प्रकार होत असतील तर नक्कीच शासनाला कळवत जा. हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या बाजूला जे काही लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत जे अनुचित प्रकार घडत असतात त्याबद्दल सुद्धा गैरसमज दूर होतील आणि त्याबद्दल सरकारचं वचक निर्माण होईल आणि कोणीही अशा प्रकारची अनुचित प्रकार करणार नाही याची खबरदारी म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.